महाबळेश्वर फुल एन्जॉय.
इकडे बघा, आम्ही कसं बारकी पोरं आणल्या होता.
करली ग करली, हॅलो करली. तर हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सेकंड डे आहे महाबळेश्वरमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपले चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आमची दोन माणसं वाढलेली आहेत. बारके पण आला आज सकाळीच. कितीला टच झाले बारके इथं?
झालो टच मी 9:30ला.
4:30ला निघालेला घरातून, 9:30ला पोचला. तर आहेत मम्मी सा. तर काय चला आता निघालेलं आहे. इकडं बघा मम्मी त्यांची ड्रेसिंग बघा. Hi, good morning. इकडं मामी पण आली सकाळ सकाळ. मोठ्या आज सगळे हाफचड्ड्या घातले, गीतनी पण हाफचड्डी घातली, मीनी पण हाफचड्डी घातली आज. बारक्या तर बघा उद्या काय क्रिकेट केलं त्यांनी. नाश्ता करायला आम्ही आल्या. इकडं बघा काय रो गार्डनमध्ये एंट्री झाली. आता पिझ्झा आलेले आहेत. आपण एक ऑर्डर आणि सँडविच आणायला गेले आणि सँडविच पण आले. आता बघू शकता इथे सगळे आहेत वेटिंगला. आता नाश्ता बिष्टा करून झाले मस्त, सगळे नाश्ता केला. तर काही बघू शकता आम्ही आता हे करायला आलो ॲक्टिव्हिटीज आहे. काय बघू शकता. जाऊ दे घेतला, बघू शकता. आला आला भाई आला. चल पुरा. बघू शकता यांनी गाडी ठोकली. काय बोला आता ठोकली करतो. करली ग करली, हॅलो करली. बघू शकता गाडी काय तर काहीच कारमध्ये तर खूप मजा आली. आता आम्ही झिप लाईन आणि झिप सायकलिंग करायला आले, बघूया कशी आहे. चला आता वरती जाऊ. हे बघा, झिप लाईनवर चालले आता. गीत कसा एक्सपिरियन्स सांगा आल्यावर. डायपर घेतले, बघू चल किती फाटते तर. आला आला. कसा होता एक्सपिरियन्स?
एक नंबर.
तर काही भारी होता एक्सपिरियन्स, एकदम बरा वाटला, त्या मजा आली. आम्ही तिथं मजा आली, खूप छान छान एक्सपिरियन्स. आता सायकल चालवतो का? पेडल मार ना फक्त, ब्रेक नको सोडू. गेला. तर काही चला, खूप मजा आली. सायकल पण चालून. गीत कसा वाटला?
हा, वाटला एक नंबर.
कसा वाटला? हा हो ना, फसवलो आम्ही, म्हणजे ती काहीच काम नाही. एकच राऊंड होता माहित आहे. ही फोर व्हीलर मध्ये मजा आली. निघालोय आता वेण्णा लेकला जाऊ आपण, तो हॉर्स रायडिंग करू, मग बोटिंग आहे, बोटिंग पण करू. तर चला तिथे जाऊन भेटतो आता डायरेक्ट. आता बोटिंगचा कार्ड बीड काढले आहे बघा, कार्ड आहे बघा, यो घ्यायचा, त्याच्यानंतर राईड करायला जायचं. आता आता पॅडल राईड घेतलेली आहे, पॅडल मारून मारून बघू आता.
मोबाईल नीट ठेवा.
तर चला आता जाऊ तिथं, बघा कुठली बोट येतात ना आपल्याला. तर बघा वेण्णा लेक आहे.
स्टार्ट केलेली आहे. आमचं पॅन्डल मारून मारून बघा. मस्त आहे की पॅन्डल मारतोय. गाईज, बघू शकता. आली. याने टोकू मग. या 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 या, सरळ ठेव, सरळ ठेव. गाईज, आमच्या पुढे गेले. गाईज, आमच्या पुढे गेले.
आणि चारी कांदी.
आम्ही चारी साईडनं पळतो, रिवर्सनी पण पळून पण.
टोकला बा तुम्हाला, टोकला टोकला तुम्हाला.
अंतरान ड्रायव्हरच भारी पाला तर. असू द्या, आमची गाडी चारी खांदी. कसं वाटतं की मी तर दमलो. तुला कसं वाटतं की?
काहीच नाही वाटत, तवरे पण जरा कसं वाटतंय.
हे बघा, कुठे आहेत बघा बारकी असं. काय तिथं हनुमान मंदिर आहे.
हे पाच.
बघू शकता आता बाजूला. हा थांबा तिथंच. तर आता बोटिंग करून झालेलं आहे, जाम दमलो, पाय दुखायला लागले. मोठ्याचा गीत. आम्ही कसा होता एक्सपिरियन्स?
तुमचा कसा होता?
आमचे पाय दुखायला लागले.
आम्हाला काही नाही.
तरी बसेल आता.
चला गप्पा.
हॉर्स रायडिंग तर केली, इथं फोटो बिटो काढून झाले. चला चला गाईज, आता चेंज बिंज केलेलं आहे मस्तपैकी, बघू शकता. मामीनी जॅकेट घातले. मामी आतापासूनच थंडी लागायला लागली बाबा. आता शॉपिंग बिपिंग करू आपण मस्तपैकी. काय काय आहे बघू आता. आतापासून जरा थंडी आहे, आता 21 डिग्री आहे इकडे, नंतर हळूहळू होईल कमी. महाबळेश्वरचा मेन मार्केट आहे इकडे. आम्ही आता गोला घ्यायला थांबलोय मस्तपैकी. गीत कसा थंडीन गोला खायचा ना रे, मग अजून मजा. आणि इकडे वातावरण बघा काय झाले, पूर्ण ढग काळे झालेत आणि खाली आलेत आता.
अरे तीच तर डेअरिंग ना.
आता हळूहळू इथे थंडी वाढेल, बघूया. आता गोला आले, गीतचा होतं रेडी, बघू शकता बघा. चला आता खाऊन घेऊ मस्त गोला, त्याच्यानंतर भेटू. शॉपिंग करायची अजून. इथले एवढी शॉपिंग केली तुम्ही? बाबा बाबा हे बघा लई झोप.
झाली झोप. तुम्हाला सांगितलं मामीला घेऊन या, तुम्ही आले नाही.
मामी मामी आले आमच्या बरोबर.
हा, मला
तुम्ही दरवाजा बंद करून राहता, आम्ही कसा आवाज द्या?
तुम्ही काय सांगला, तुम्ही जा बोलता.
मला माहित पण नाही, मी झोपलेलो.
बाकीचे डोल्यावर झोप बघा किती. फक्त आता एवढी शॉपिंग केले. मम्मी दाखव काय काय घेतले. मम्मी दाखव, ती मागाशीच घेतली, आता काय काय घेतले खायलाच बघते एवढा. इकडे बघा गीत दाखव,
थांब थांब बाई,
मी बघ काय घेतले बघा बरोबर दाखव गीत. Timepass, just timepass.
दादा एकदम
शेवपुरी आली, आता शेवपुरी खाऊ. थोडा मोठे साई खाली कधीच. तर गीत आणि माचीत बाकी होती, आम्ही गेलतो ते आणायला. त्यांनी चेंज केला बघा आता इथं कान उडताना. महाबळेश्वर फुल एन्जॉय.
इकडे बघा आम्ही कसं बारकी पोरं आले होता.
जत्राला आले आम्ही, जत्राला किती पब्लिक आहे बघा.
मग
आपलीच पब्लिक आहे. गीत कसा काय?
एक नंबर.
अरे आम्ही जत्रेला आले आज. मगाशी शॉपिंग करून आलो, तर आता आम्ही चाललो जेवायला मस्त. गीत दाखव कसा आहे त्या. जाम मजा केली आहे यांच्यावर, पैसे वसूल केले तर आम्ही तर पैसे वसूल केले ना. सगळी पब्लिक आम्हाला विचारतो कुठशा घेतले कुठशा घेतले.
घरच्या आणल्यान बरं.
बरोबर वाटतंय एकदम ओके ओके. जाऊ दे मजा करायला. तुम्ही जर अक्का आला तर तुला बुलेट फ्री ना, असा ना होऊ शकत. चिकन कबाब तर आलेला आहे आपला आणि अजून बरीच ऑर्डर आहे आपली, तर बघूया. बसलेत सगळे मामी सगळी तिथं पण बसले की आता तंदुरी पण आलेली आहे.
तिकडे व्हेज आहे.
चला आता ती पण आले. आज नुसतं खाऊ, स्टार्टरच खाऊ घेत आपण नाही घेत. स्टार्टरच खा. हल्लू का, हल्लू का, आज स्टार्टरच खाऊ बरं. आता जेवण निघलो. जेवायला काही तेवढा खास नव्हता. कवाच जेवायला खास नाही भेटत. नाही ना, टेस्ट नव्हती. तुम्ही भाजी खाल्ली ना, तुम्हाला टेस्टी लागणार नाही. हा तुमची भाजी होती उकरली. बघा कसं चाललंय, सगळे एकच झाले. यामा यामा ओनली यामा. आम्ही आईस्क्रीम खातो. जेवलेलं जेवून काही एवढा पोट नाही भरला आणि आता आईस्क्रीम खातो. तिकडे बघू शकता की
इथं थंडी लागतीये, इकडे थंडी लागली.
थंडी लागतं मामीला, थंडी काही सहन नाही होत. काश्मीरला गेलो कसा व्हायचा?
आता रात्री माझा फॅन पण बंद होणार आहे 100%.
एसी लाव एसी.
एसी काय, एसी प्रश्नच येत नाही. फॅन पण बंद होणार.
काल आम्ही 17 एसी ठेवून झोपलेलो.
मग
खरंच.
हो झोपलेले मी इकडे उठून आलतो नंतर.
मी मोठे आणि भाऊजी 17 एसी ठेवलेली.
आता आलेली आहे आमची मँगो विथ आईस्क्रीम. बघू चला आता टेस्ट करून. चला आता रूमवर आलो. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की आताच जाऊन सबस्क्राईब करा. मला माहीत आहे तुम्ही ब्लॉग बघता पण सबस्क्राईब नाही करत, तर आताच जाऊन सबस्क्राईब पण करा. आणि कसे असतात आपले ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा सगळी. तर खूप सारे शेअर करा. चला भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओजमध्ये. चला bye bye, good night.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.